नमस्कार मित्रांनो, तुम्हाला या भागामध्ये आजच्या असं बघायला भेटणार आहे. इकडे अक्षरा अधिपतीला फोन करत असते. दुर्गी लगेच म्हणते, लागला फोन, फोन लागला. तर आता अक्षरा म्हणते, तुम्ही शांत बसाओ, मला नाही बोलायचं तुमच्याबरोबर. त्यावर आता दुर्गी पण लगेच म्हणते, सेम टू you, मलाही नाही बोलायचं तुझ्याबरोबर. ए मास्तरडे, तू कशाला गं आली इथे? मला नाही आम्हाला या घराला गरज नाही तुझी. आणि बघ, तुझ्याशिवाय आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे आणि अधिपती पण फार खुश आहे. तर आता दुर्गी लगेच म्हणते, अगं अधिपती पुरुष आहे, पुरुषाचं मन एका झाडाहून दुसऱ्या झाडावर जायला टाईम लागत नाही. आणि आता बाजूला सोफ्यावरती कपडे पडलेले असतात, ते आता अक्षराच्या अंगावर फेकते. तर आता अक्षरा म्हणते, मला माहीत आहे अधिपतींचा स्वभाव कसा आहे आणि अधिपती माझ्याशिवाय कुणावरच प्रेम करणार नाही आणि अधिपती फक्त माझेच आहे. तू आता पटकन इथून निघ आणि इथे थांबायचं नाही, तुला या घरामध्ये थांबायची गरज नाही. आणि त्यावर आता अक्षरा लगेच म्हणते, बस, मी कायद्याने या घराचीच मालकीण आहे आणि हो, मी कायद्याने अधिपतीची बायको आहे, मी कुणाच्या पाठीमागे लागून आलेली नाही. आणि हो, कायद्याचं काय करते, कायदा आता माझ्या ताईपुढे पाणी भरते पाणी. आणि हो, कायद्याची भाषा आम्हाला सांगू नकोस, मी जाणार नाही घरातून. त्यावर आता दुर्गी लगेच म्हणते, ए मास्तडे निघ. आणि आता अक्षराचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर नेते. तर आता तुला माहीत आहे का, अधिपतीला तुझी गरज नाही आणि तू या घरामध्ये थांबायचं नाही. काय गं मास्तडे, तू तर आम्हाला घराच्या बाहेर काढणार होती, पण तुझ्या नवऱ्याने तुलाच घराच्या बाहेर काढलं. अगं स्वतःनी खड्डा खाडला ना, त्यात तूच पडली, हो की नाही? त्यावर आता इकडे भुवनेश्वरी लगेच म्हणते, दुर्गे हात सोड तिचा. तर आता दुर्गी लगेच हात सोडते. इकडे आता आजी चारोहास हे मंदिरामध्ये आलेले असतात. तिथेच आता अक्षराची आई पण आलेली असते. सगळ्यांची ही गाठ होते. तर आता इकडे अक्षराची आई म्हणते, काय चाललं आहे घरात? त्यावर आता आजी लगेच म्हणते, अहो आता अक्षरा नाही आहे ना घरामध्ये, करमतच नाही, बरंच वाटत नाही. त्यावर आता चारोहास हात जोडतात, म्हणतात जे झालं ते आमच्यामुळे झालं, माफ करा. त्यावर आता आजी लगेच म्हणते, ह्या दोघांमधले आता भांडणं मिटले पाहिजे, बाकी काही नाही. त्यावर आता चारोहास म्हणतात, अहो दोघांमधून कोणीतरी एकाने पुढाकार घ्यायला पाहिजे. त्यावर लगेच अक्षराची आई म्हणते, अहो यावेळेस तर अक्षूने घेतला आहे पुढाकार, ती स्वतः बॅग घेऊन तुमच्या घरी गेलेली आहे. खरंच दोघांमधले भांडणं एकदा मिटले ना, टेन्शनच गेलं बघा. तर आता इकडे आजीही लगेच म्हणते, आजी म्हणते हो ना, खरंच दोघांमधले भांडणं मिटले ना, चला टेन्शनच गेलं आपल्या डोक्याचं एकदाचं. इकडे आता अक्षराचे बाबा म्हणतात, अक्षू चल बाळा घरी, नको थांबू इथेच तू. बाबा कसं येऊ, अहो हे घर माझं आहे. भुवनेश्वरी लगेच म्हणते, तुझं होतं तुझं, आता नाही, आता तुला माझ्या अधिपतीने घराच्या बाहेर काढलं आहे. आता तुम्ही जेव्हा इथून जाशाल ना तेव्हाच अधिपती घरी येतील. नाही, मी जाणार नाही, मला इथेच राहायचं आहे आणि अधिपती माझे आहे, मला हे नातं टिकवायचं आहे. हो अहो तुम्ही जेव्हा या घरात आलात ना तेव्हाच आता तुमच्या नात्याची एक्सपायरी डेट लिहिलेली होती. आणि हो, तुम्हाला नातं टिकवायचं आहे, नवरा पाहिजे, मात्र सासू नको. अहो हो, मला नवरा पाहिजे, कारण नवरा माझा आहे, पण सासू सासू माझी नाही. आणि हो, तुम्हीच माझ्या सासूही नाही. अहो मला माहीत आहे मी तुमची सासू नाही, पण अधिपतीची आई आहे. अधिपती मला अजूनही आई म्हणतो, पण तुम्हाला बायको म्हणत नाही. आणि मला असं वाटतं आता तुम्ही बायकोही नाही. हे बघा, मग जेव्हा तुम्ही इथे आला होतात ना तेव्हाच मला माहीत होतं की तुम्ही दीडशे आणे आहात, तुम्ही हे नातं टिकवणार नाही. भुवनेश्वरी लगेच म्हणते, आता जे झालं ते सोडून दे आणि हो आमच्या अधिपतीलाही सोड, कारण आता तू एवढा दिवस अधिपतीबरोबर राहिली ना, अधिपतीलाही कळालं की तू कशी आहेस ते. आणि हो, लांब लांब बसल्यावर कळत नाही, जेव्हा एकत्र राहतो ना तेव्हाच कळतं की कोण कसं आहे ते. आणि आता अधिपतीलाही तुझ्याबरोबर राहायचं नाही. त्यावर आता अक्षरा लगेच म्हणते, हो तुम्ही मला ते सांगू नका, मला काय करायचं आहे आणि काय नाही. त्यावर आता दुर्गी लगेच चिडते. दुर्गी लगेच म्हणते, ए मास्तडे जरा गप्प बस की, लय चरचर बोलती. आणि आता दुर्गी पुढे येते आणि अक्षराचा गळा पकडते. इकडे भुवनेश्वरी दुर्गीला ओरडते, दुर्गे सोड तिला. त्यावर आता दुर्गी जोरात अक्षराला ढकलून देते. अक्षरा बाबा हे दोघेही खाली पडतात. आणि आता इकडे भुवनेश्वरी तिला लगेच म्हणते, तुला माहीत आहे ना, तुला आता अधिपतीने घराबाहेर काढलं होतं, अधिपतीला तू नको होती, मात्र मी हवी होती, कारण आता अधिपतीला कळालेलं आहे नेमकं काय खरं आहे ते. इकडे आता अधिपती आपल्या कारमध्ये बसलेला असतो आणि जे आता इराने सांगितले असतं ते सगळं त्याला आठवत असतं. आता इथे मदन आलेला आहे शहरामध्ये आणि आता अक्षरा फार खुश आहे. अक्षरा सारखी बिझी असते, सारखी फोनवर बोलत असते. अक्षरा आता आधीपेक्षाही जास्त खुश आहे. अधिपतीला हे सगळं आठवत असतं. अधिपती आपला तोंड थोडंसं बारीक करतो, म्हणजेच आता अधिपती नाराज झालेला असतो. तर मित्रांनो, असा काहीसा प्रोमो आपल्याला बघायला भेटणार आहे.